नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे.
तालुका औषधी विक्रेता संघातर्फे रक्तदान शिबिर संपन्न. लाखांदुरात पन्नास रक्तदात्यांनी केले रक्तदान. औचित्य असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाचे. Chemist अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन्नाथ शिंदे उर्फ आप्पासाहेब यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाचे औचित्य साधून भंडारा जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या मार्गदर्शनात लाखांदूर तालुका औषधी विक्रेता संघातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर आज चोवीस जानेवारी रोजी शहरातील आशीर्वाद मंगल कार्यालयाजवळील अक्षय ग्रामीण पतसंस्था येथे पार पडले. सर्व स्तरावर रक्तदानाची चळवळ दिवसेंदिवस अधिक प्रभावीपणे राबविली जात आहे. यात विशेष भर घातली ती केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनने. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन्नाथ शिंदे उर्फ आप्पासाहेब यांच्या जन्मदिनी त्यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून संपूर्ण देशभरात केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी या दिनी रक्तदान शिबिरातून हजारो केमिस्ट अँड ड्रगिस्ट या शिबिरात हिरिरीने सहभाग नोंदवून रक्तदान करतात. याचाच एक भाग म्हणून यावर्षी असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाचे औचित्य साधून देशव्यापी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे. लाखांदूर तालुक्यात सुद्धा तालुका औषधी विक्रेता संघातर्फे रक्तदान शिबिर राबविण्यात आला. या रक्तदान शिबिरात तालुक्यातील पन्नास केमिस्ट अँड ड्रगिस्ट व इतर रक्तदात्यांनी रक्तदान केले. तर भंडारा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रक्तपेढीने रक्तदात्यांचे रक्तसंकलन केले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी लाखांदूर तालुका औषधी विक्रेता संघाचे अध्यक्ष देवानंद नागदेवे, प्रदीप बोरकर, बबलू नागमोती, ज्ञानेश धाकडे, चक्रधर पिल्लारे, राजेश भुरले, नरेंद्र वजाडे, रविकांत वैद्य, राजेश वासनिक, प्रांजली पिल्लारे, टीना लोंढे, गणेश सहारे, रोहित राऊत, वैभव हटवार, नागसेन टेंभुर्णे व इतर केमिस्ट आदींनी मोलाचे सहकार्य केले.